माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथ पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी अभंग त्यांचा भावार्थ 43 ते 45 आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया. कोणी नामदेवाने परिसा भागवताचा परीस चंद्रभागेत फेकल्याची कथा सांगितली, तर कोणी नामदेवाने चोखोबाची हाडे आणून त्याची समाधी महाद्वारे पुढे बांधल्याची कथा सांगितली असेल. कोणी ज्ञानदेवाच्या ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या असतील, तर कोणी मुक्ताबाईच्या ताटीच्या अभंगाची गोष्ट सांगितली असेल. एक ना अनेक कथाकथनातून मायबापाचे गुण वर्णन करीत असतील. त्यामुळे पायांना बळ येत असेल. मायबापाच्या वियोगाच्या दुःखाने जड झालेल्या पावलांना पुन्हा बळ येत असेल. जेथे आपल्याला राबराब राबवायचे, इंद्रियांच्या वासनापूर्तीसाठीच मायबापास सोडून संसारी यायचे आहे, तेथे परतताना, आपल्या कर्मभूमीकडे परतताना खांद्यावर वैष्णव धर्माचा झेंडा घेतलेल्या वैष्णवांची पावले जड पडणारच. आपल्या कर्मभूमीकडे परतताना बैलाची पावले धावत असतात. बैलांना मी करतो ते कर्म करण्यात, खाण्यात, इंद्रियांची वासना पूर्ण करण्यातच आनंद असतो. आम्हा वैष्णवांनी माहेरचा आनंद चाखलाय, अवीट आनंद, अवीट सुख अनुभवले. आम्हाला संसारीच्या क्षणभंगूर नाशवंत सुखाची चाड नाही. संसारी परताना आमची पावले जड होतात, मात्र चालताना माहेरीचे सुख सोहळे वर्णन केल्याने मायबापाचे प्रेम आठवते, त्यामुळे पायी बळ येते. त्या सुखसोहळ्याच्या गोष्टी करीत करीतच माझे सखे सवंगडी परत येत असतील. तरी चालताना काही जण गरुड टके, टाळ, मृदुंग, पताका यांचा सुखसोहळा वर्णन करीत असतील. काय हे माझ्या मायबापाच्या माहेरचे ऐश्वर हो! या दिंड्या पालख्या किती आहे म्हणून सांगू. अग्रभागी एक गरुड पताका, उंचच उंच रंगीबेरंगी झालरीने सजवलेली दिंडी आणि पालखीसोबत एक भजनी मंडळ, कीर्तनकार एक मृदुंगधारी, अनेक टाळकरी ठाई ठाई भजन कीर्तन करीत असतात. पंढरीत आले ते वाळवंटी उतरले. काही जण चंद्रभागेच्या काठावर उतरले, काही रावळाच्या बाजूला जागा मिळेल तेथे. अगदी गोपाळपुऱ्यापर्यंत चंद्रभागेतील दृश्य काय वर्णावे. मधून मधून उंच गरुड आटके, झेंडाधारी वारकऱ्यांनी आपले झेंडे वाळवटात रोखून ठेवलेले. मध्ये वाहणारी निर्मळ चंद्रभागा, दोन्हीकडे भगवे वाळवंट.
रात्री जेथे तेथे टाळमृदुंगांच्या लयीवर भजन कीर्तनातून मायबाप विठ्ठलाचे गुणवर्णन ऐकायला येते. हे सुख ज्याने त्याने अनुभवले आता सारेच एकमेकास सांगत असतील, सांगता सांगता चालत असतील, चालता चालता सांगत असतील. ना सांगण्याचा त्रास ना चालण्याचे कष्ट. असे लागोलग माझे सखे वारकरी आता लवकरच परत येतील. आल्या आल्या मी त्यांना बाहूंनी घट्ट आवळून आलिंगन देईन. अभंग 42. माझे प्रिय सखे परत आल्यावर त्यांना मायबापाचे क्षम पुशेन, त्यांना आलिंगन देईन, त्यांना मायबापाचा आदर देऊन त्यांचे पायावर डोळे ठेवीन. क्षम मायबाप पुसेन हे आधी, न घली मधी सुख दुःख, न करी तातडी आपणापासून, ऐकेन काणी सांगती ते, अंतरीचे संत जाणतील गुज, निरोप तो मज सांगतील. पायावरी डोई ठेवीन आदरे, प्रीती पडी भरे आळिंगून, तुका म्हणे काया करीन कुरवंडी, ओवाळून सांडी त्यावरून. पंढरीच्या सुखसोहळ्याच्या गोष्टी करीत करीत सखे वारकरी परत येऊन पोहोचतील. आधी मी त्यांना माझ्या मायबापाचे कल्याण पुशेन. माझे मायबापाचे कल्याण आहे की नाही याची विचारपूस करेन. माझे सुखदुःख किंवा सख्या वारकऱ्यांचे सुखदुःख मध्ये घालणार नाही. परस्परांच्या सुखदुःखाची विचारपूस मध्ये घालणार नाही. सखे वारकरी जे जे सांगतील ते ते मी कान देऊन ऐकेन. मी काही घाई करणार नाही, मध्ये मध्ये काही बोलणार नाही. सखे वारकरी एक एक होऊन जे जे सांगतील ते ते शांतपणे कान देऊन ऐकेन. अंतरीचे मायबापाचे प्रेम हे संत आपणहून जपतील आणि माझ्या मायबापाने माझ्यासाठी काय निरोप सांगितलाय हे निवेदन करतील. मी निरोपाची एवढी वाट पाहतोय तरी मायबापाने काय निरोप दिलाय असे मी आपणहून विचारणार नाही. मात्र अंतरीचे प्रेम जाणून सखे वारकरीच मला माझ्या मायबापाचा निरोप सांगतील. मी अवघा निरोपाचा शब्द न शब्द कान देऊन अगदी शांतपणे ऐकेन, कसलीही घाई करणार नाही. मायबापाचा निरोप ऐकून झाला म्हणजे मी या माझ्या प्रीतीच्या सोबत्यांना आलिंगन देईन. त्यांना माझ्या मायबापाचे ठाई समजून मोठ्या आदराने त्यांच्या पायावर डोळे ठेवेन. माझ्या मायबापाचा निरोप नव्हे तर प्रत्यक्ष माझा मायबापच आज मजला भेटला अशा आदराने या सोबत्याच्या पायावर डोळे ठेवेन. या माझ्या मायबापावरून तुक्याच्या या कायेची ओवाळणी करेन, त्याच्यावरून ही काया ओवाळून टाकेन. माझ्या मनाची अवस्था वारकऱ्यांनी मायबाप विठ्ठलास सविस्तर सांगितली असेल ते ऐकून मायबापाने वारकऱ्यासोबतच मजला मूळ पाठविले असेल.
होईल माझी संती भाकिली करुणा, जे त्या नारायण मनी बसे. शृंगारून माझी बोबडी उतरे, होतील विस्तारे सांगितली. क्षमा आहे जे होईल सांगितले, पहिले धाडिले शीघ्र मूळ. अवस्था जे माझी ठावी आहे संता, होईल कृपावंता निरोपिले. तुका म्हणे सवे येईल मुराळी, किंवा काही उरी राखतील. या संतांनी माझी करुणा भाकली असेल. माहेरच्या मुळासाठी मनाची आसवलेली अवस्था पाहिलेल्या सख्या वारकऱ्यांनी माझी कीव आल्याने मायबाप विठ्ठलाची माझ्यासाठी करुणा भाकली असेल. माझ्या बोबड्या शब्दांना, माझ्या मोडक्या तुडक्या शब्दांना करुणेचा साथ चढवून माझी अवस्था अगदी सविस्तर सांगितली असेल. म्हणूनच माझ्याविषयीची कणव त्या नारायणाच्या, त्या जगदीशीच्या मनी बसली असेल. अगा विठ्ठला, एरवी तिकडे तुक्याचे ठीकठाक आहे, मात्र तुझ्याकडून येणाऱ्या मुळासाठी त्याचे मन आचुरले. अगदी कासावीस होऊन तो तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसला, म्हणून त्याला आता त्वरेने मूळ पाठविले पाहिजे बरे. असेच सख्या वारकऱ्यांनी मायबाप विठ्ठलास सांगितले असेल. माझ्या मनीची अवस्था प्रत्यक्ष पाहून त्यांना ती जशी ठावी झाले कळून आले, तशीच अवघी त्यांनी कृपावंत मायबापास निरोपिली असेल. हे सारे ऐकून माझ्या मायबाप विठ्ठलास माझी कीव आली असेल. त्या कृपावंताने मजवर कृपा केली असेल. आता संसारी अडकलेल्या ह्या तुक्यासाठी वारकऱ्यांसोबतच मुराळी येईल एवढी मोठी आशा ह्या चित्तास लागून राहिली. पण मध्येच मनात पाल चुकचुकलीच. न जाणो माझ्या मायबापाच्या मनात वेगळेच काही आले ना. मूळ न पाठविता निरोप भातुकीच पाठवली तर आपल्या मायबापाकडून मूळ येईलच ही सासूवासनीच्या मनाची खात्री असावी. तशीच मजला शाश्वती वाटते. पण सासूरवासिनीच्या मनात जशी पाल चुकचुकते तशी माझ्या मनी पण चुकचुकली. 44. माय बापू मूळ पाठविलच, नाही तर भातुके तरी पाठविलच. लेकरास मायबापाकडील भातुके मुळासारखे. दोहीमध्ये एक घडेल विश्वासे, भातुके सारीसे मूळ तरी. करीसी निरास निशेष न जडे, काहीतरी ओढे चित्त माये. लौकिकाची तरी धरितील लाज, काय माझ्या काज आचरणे. अथवा कोणाचे घेणे लाभे ऋण, नाही तरी नमकर्मी काही व्याले. व्यालीचे अंगी असती वेदना, तुका म्हणे मना मन साक्ष. माझ्या मायबाप मजला मुळ निश्चित पाठवेल. मूळ पाठविले नाही तर लेकरासाठी भातुकी तरी निश्चितच पाठवेल. लेकरासाठी मायबापाकडून आलेली भातुकी इतकी मुळासारखीच होय. मायबाप हे लेकरास सर्वथा निराश करतील. मायबापाचे हृदयही लेकरासाठी काहीच ठरले नाही, काही उरले पण नाही, असे कधीच घडत नसते. माझ्या मायबापाकडून काहीतरी येईलच. अहो, आईच्या चित्तात लेकराविषयी काहीतरी ओढ असतेच हो. म्हणून म्हणतोय की माझ्या मायबाप विठ्ठल मूळ भातुके तरी पाठविलच, दोन्हीमध्ये एक तरी खात्रीने घडेलच. माझ्या काजासाठी काय आचरणे असे जरी वाटले तरी माझे मायबाप लौकिकाची लाज धरतील. या तुकयाच्या कामासाठी एवढी तसदी काय घ्यायची असा विचार जरी एखाद्या वेळी मायबाप विठ्ठलाच्या मनी आला असेल तरी आपला लौकिक केवढा मोठा आहे, आपण आपल्या लौकिकासाठीच या तुक्याला काहीतरी पाठवू असा विचार करून का होईना, पण माझा मायबाप मजला काहीतरी पाठविलेच, मुळं पाठवील, भातुकी पाठवील, मज लेकराला भातुकी मुळासारखीच होय. आणखी असे पहा की मजला मूळ पाठविण्यात माझ्या मायबापास कोणाचे काही ऋण घ्यावे लागत नाही किंवा हे कसल्या प्रकारचेही कर्मही नाही. मजला मूळ पाठवितो म्हटले किंवा मजला भातुकी पाठवितो म्हटले तर माझ्या मायबापाकडे खूप दास आणि दासी आहेत. भातुक्याचे तर अक्षय भंडार, म्हणजे कोणाचे ऋण काढणे नको, कोणाचे उपकार घेणे नको. शिवाय लेकरात मूळ पाठविणे किंवा भातुकी पाठवणे मायबापास लहानपण देणारे नाही. त्यात तर मायबापाचा मोठेपणा. म्हणून माझ्या मनास विश्वास वाटतो की माझा मायबाप मजला मूळ पाठवेल, नाहीतर भातुकी तरी पाठवेल. लेकरास काय, मायबापाकडील भातुकी माहेरच्या मुळासारखी होय. अहो, बाळणपणाच्या वेदना बाळणपणातच जाणे. सासरी गुंतलेल्या लेकीला असणारी माहेरच्या मुळाची निरोपाची आस सासरी गेलेल्या लेकीसाठी मायबापांना अंतरी वाटणारे प्रेम, त्यांचे तेज जाणवत. संसारी गुंतून पडलेल्या भक्तांविषयी भगवंताच्या मनीची कणव आपल्या मायबाप विठ्ठलाकडे, भगवंताकडे, त्या सगुण परब्रह्माकडे जाण्यासाठीची भक्तांच्या मनीची ओढ हे ज्याचे तेच जाणव. इतरांपुढे शब्द सौंदर्य उभे करून त्यांना ही जाण होणार काय? त्याचे मनास मनच साक्ष असते. म्हणे तसे ते प्रेम तशी ओढ असल्याशिवाय त्याची जाण होणे नाही. म्हणून या तुकया म्हणतोय की माझा मायबाप विठ्ठल मजसाठी मूळ पाठवील, भातुके तरी पाठवीलच पाठवील. मजला माझ्या मायबापाकडील भातुके मुळासारखेच होय. संत कवीने आपल्या काव्यात कैवल्यपद, औट पीठ, मोक्ष यासाठी मायबापाकडील भातुके हा सोपा पर्यायी शब्द वापरला. हे ध्यानी असू द्यावे. म्हणजे भक्तासाठी मूळ आणि भातुके सारखेच कसे हे ध्यानी येईल. सोबतच सासूरवाशीत माहेरचे भातुके केवढे महत्त्व देऊन असते हेही जाणावे.
45. मनास कोठेच समाधान नाही. जीवाने माहेरी जाण्याचा ध्यास घेतला, इंद्रिय त्याच मार्ग चालता येतो. इंद्रिय त्याच मार्गे चालतायत. बैसता कोणापे नाही समाधान, विवरे मन चिते सोयी. घडी घडी मज आठवे माहेर, न पडे विसर क्षण भरी. न बोलावे ऐसा करीतो विचार, प्रसंगी तो फार आठवते. इंद्रियासी वाहो पडिले ते चाली, होती विसावली येची ठाई. एक सरे सोस माहेरासी जावे, तुका म्हणे जीवे घेतलासी. कोणापाशी बसलो तरी मनास समाधान लाभत नाही. मनातील माहेरच्या विचारांना, माहेरीच्या मुळाच्या विचारांना कोठे विराम मिळावा म्हणून कोणापाशी जाऊन बसावे तर त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या बोलण्याच्या विषयात मन प्रवेशत नाही. हे मन सारखे त्याच त्या मार्गाकडे धाव घेते. एखाद्या बारीक छिद्रातून सभोवती तिची हवा पोकळी कशी राहावी, तसे हे मन त्याच विषयाकडे पूर्ण बळाने धाव घेते. संसाराचे सारे विषय बाजूला सारून मनी माहेरचा, माहेरीच्या मुळाचाच विषय येतो. मजला घडीघडी माझे माहेरच आठवते. आता माझ्या माहेरचा क्षणभरही विसर पडत नाही. प्रसंगी असा विचार करतो की आपले माहेर, माहेरची मूळ याविषयी नेहमी नेहमी तेच ते बोलू नये तर काय, हे माहेर आणखी आणखीनच आठवते. चार लोकात बसल्यावर त्यांच्या बोलण्यात भाग घ्यावा, त्यांच्या बोलण्याच्या विषयात अनुसरून बोलावे, आपले मनी येणारे विषय बोलू नये असा विचार करावा. तर मनी ते माहेरच फार आठवते हो. आणि चार चौघांच्या बोलण्याच्या विषयाकडे पाहतही नाही. मन आपले पूर्ण बळाने माहेरच्या वाटेकडे धाव घेते. जनात असून नसल्याची स्थानकाची अवस्था होय. घडी घडी मनास माहेरच आठवते. मनात क्षणभरही माहेरचा विसर पडत नाही. सगुण भक्त यास कधी विसर पडत नाही. आता अवघ्या इंद्रियांना हीच वाहो पडले. इंद्रिय आता ह्याच चाली चालतायत. अवघी इंद्रिय आता हेच ठाई विसावली आहेत. आता अवघ्याच इंद्रियांनी वासना सुखाकडे पाठ फिरवली. आता माहेरीचा सुख सोहळा अनुभवण्याचे सुख लाभावे म्हणून ती सारीच माहेरे जाणाऱ्या प्रवाहात वाहू लागली. याच चाली सारी सारी चालतात. कोणत्या संसारिक सुखाकडे नजरे वळवीत नाही. आता अवघीच इंद्रिय माहेरीच्या वीट सुखाकडे विसावली झाली. त्यांची सारी काही लौकिकाची धावाधाव संपली. आता ह्या जीवनास माहेरच्या ओढीपासून परावृत्त करणारे कुणी उरले नाही. आता या जीवाने एकदाच माहेरात जावे हाच ध्यास घेतलाय. जर अभंग ऐकला असेल तर प्रतिक्रियात ज्ञानदेव सोपान निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव लिहायला, तुकाराम लिहायला विसरू नका.